नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार केला, देशभरामधील बहुतांश जे असे राज्य आहेत त्या भागामध्ये आज हीटवेव होती, प्रचंड उष्णता ठिकाणी पाहायला मिळाली. टेम्परेचर जवळपास 44, काही भागामध्ये 45 डिग्री सेल्सिअस देशभरामध्ये पाहायला मिळालं. याचबरोबर राज्याचा विचार केला, राज्यामधील हे बहुतांश उत्तरेचा जो भाग संपूर्ण असेल या भागामध्ये हीटवेवचा अलर्ट होता. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये पाहिलं त्या ठिकाणी गरमीचा नाहक त्रास आपल्याला पाहायला मिळाला. मात्र राज्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर साताराचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ, काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. कोल्हापूरमध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला गारपीट पाहायला मिळेल. याचबरोबर नांदेड या भागामध्येही एक हलक्या स्वरूपाचे गारपीट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले, त्याची तीव्रता आता हळूहळू वाढत आहे. याचबरोबर ज्यावेळेला सर्क्युलेशन हळूहळू भारताच्या दिशेला सरकेल त्यानंतर हे सायक्लोन सर्क्युलेशन रिकर्व करून उत्तरेला जाण्याची शक्यता आहे. ज्याला हे उत्तरेला जाईल त्याचं जी स्थिती असेल ती कमजोर स्थितीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा स्थिती जर पाहिली सध्याची, सांगली, मिरज, कवठेमहांकाळ जत असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, याचबरोबर परभणीचा काही भाग असेल आणि यवतमाळचा उत्तरेतील भाग असेल या भागामध्ये आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळत आहे. याचबरोबर गडचिरोलीचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही आपल्याला पावसाचे ढग पाहायला सध्या मिळत आहे. आज रात्री या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये ही सांगली असेल, सोलापूर असेल, याचबरोबर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि याचबरोबर यवतमाळ तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलकी गारपीट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल या ठिकाणी मात्र उष्णतेची लाट ही कायम असेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे उष्णतेचा विचार केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर भाग आणि खानदेशमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचं जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव हा उत्तरेतील भाग असेल 42 ते 43 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 40 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं तर अहिल्यानगर, पुणे, सातारा या भागामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरमध्ये जर पाहिलं तर 38 ते 40, साताराचा बहुतांश भाग आणि सांगलीचा बहुतांश भाग या भागामध्येही 39 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा विचार करा, कोकणाचा दक्षिण भाग असेल याच्या भागामध्ये जवळपास 36 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. मात्र जो उत्तरेचा भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या भागामध्ये आपण पाहिलं तर 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. मात्र संपूर्ण कोकणाचं जर पाहिलं तर उष्णतेची लाट ही आहेच अजून, मात्र त्या ठिकाणी गरमी फार त्रासदायक राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड उत्तर भाग या भागामध्येही 40 ते 42 डिग्री सेल्सिअस व धाराशिव असेल, लातूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पाहिलं तर 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो संपूर्ण पश्चिम पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल, सॉरी पश्चिम भाग जो असेल, अकोला, अमरावती, चंद्रपूर, याचबरोबर यवतमाळ या भागात जर पाहिलं जवळपास 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. मात्र 1 ते 2 ठिकाणी आपल्याला 43 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये राज्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.